कोळगिरी ता.जत जि.सांगली येथे अवकाळी पावसाने शेतकऱ्याचे प्रचंड मोठे नुकसान. जत येथील प्रांताधिकाऱ्यांना दिले निवेदन. कोळगिरी ता.जत जि.सांगली येथे काल झालेल्या अवकाळी पावसाने गहू, खपली गहू, मका, द्राक्षे, ज्वारी या पिकाचे मोठे नुकसान झाले असून 1 कोटीच्या आसपास नुकसान झाले असून याबाबत कोळगिरी येथील उद्योगपती व युवा नेते माननीय राजाराम चमकेरी यांच्या नेतृत्वाखाली आज शेतकऱ्यांनी प्रांताधिकारी व तहसीलदार यांना निवेदन दिले. यावेळी त्यांच्या समवेत आमसिद्धा चमकेरी, मचेंद्र गौरगोंड, जगदेव माळकोटगी, बसाप्पा चमकेरी, मल्लाप्पा सुतार, तम्मण्णा उटगी, राकेश गौरगोंड, अरविंद्र पार्थनाळी, सिद्धराया माळकोटगी, रेवाप्पा मुधोळ, हनुमंत अप्पासो नरुटे यांच्यासह अनेक शेतकरी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी त्यांनी प्रांताधिकाऱ्यांना केली.
नमस्कार, मी कोळगीर गावचा रहिवासी राजाराम चमकेरी आणि माझे सहकारी शेतकरी वर्ग काल जतमध्ये तालुक्यात कोळगिरी या गावामध्ये आणि शेजारच्या वळसंग म्हणा, सोडी म्हणा, कारजनगी, गुड्डापूर, होसपेट या गावात अचानक वादळ वाऱ्यासह पाऊस झाला. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं मक्याचं पीक असेल, गहूचं असेल, खपलीचं असेल, द्राक्ष असेल किंवा इतर इतर पिकं आणि प्लस काही बागा प्रचंड नुकसान झालेलं आहे. ह्या नुकसानीचा पंचनामा करून योग्य आणि योग्य रकमेसह शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावं ह्या उद्देशाने आम्ही आज तहसीलदार आणि प्रांत साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनीसुद्धा आम्हाला आश्वस्त केले की आम्ही बी लवकरात लवकर शासनाला पाठवून तुम्हाला कसं मदत देता येईल लवकरात लवकर ह्या उद्देशानं असं प्रयत्न करू असं ग्वाही दिली. आणि आम्हीसुद्धा हाच विषय आणि परत आमचे लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनासुद्धा पत्र देणार आहे की साहेब, तुम्हीसुद्धा तो शासनाच्या थ्रू लवकर लवकर शेतकऱ्यांना कसं मदत करता येईल या उद्देशानं प्रयत्न करावं असं आम्ही त्यांना आव्हान बी करतो. आणि आम्ही शेतकरी वर्गातर्फे त्यांना विनंती करतो की लवकर लवकर आम्हाला मदत मिळावं आणि आमचं शेतकरी राजा सुखी व्हावं ही अपेक्षा व्यक्त करून माझे एक दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.